नमस्कार. तमाम पाचोरा Bhadgaon मतदारसंघातील शेतकरी, व्यापारी, शेतमजूर सर्वांना ही दिवाळी आनंदाची, सुखाची, समृद्धीने जावो. या दिवाळीच्याच मुलाखतीमध्ये पाचोरा तालुक्याचे गेल्या 25 वर्षापासून ज्यांच्याकडे सत्ता आहे असलेले आमदार किशोरआप्पा पाटील यांनी सांगितलं की विरोधकांच्या नाकावर टिचून या सरकारने आम्ही शेतकऱ्यांना अनुदान दिलेलं आहे. माझा त्यांना एक प्रश्न आहे की आपण जे काही आम्ही आंदोलन केले होते, विरोधकांनी जे आंदोलन केले होते, ते आपण शेतकऱ्यांना जी काही तुडकी मुडकी देणार होते ते दिवाळीच्या आत द्या, म्हणजे त्यांची दिवाळी फार मोठी गोड होईल असंही काही नव्हतं. पण तरी देखील आपण टाकण्याची सुरुवात झाली, 100% शेतकऱ्यांना अजूनही मिळालेलं नाही. मात्र आपण नाकावर टिचून ज्या पद्धतीने बोललात, आपण विधिमंडळाचे सदस्य आहात आणि विधिमंडळाचा एक सदस्य, सत्तेतले आमदार, आणि आपण इतकी गर्वाची रावणासारखी जी भाषा करणे, आज काय अहम होणे ही चुकीचं आहे. आणि म्हणून आप्पासाहेब, मी आपल्याला एक सवाल करतो आहे की हे आपलं कर्तव्य आहात, आपण आमदार आहात, म्हणून आपल्याकडे लोक आशेने बघतायत. आपल्याकडे नाही बघणार तर कोणाकडे बघणार या? आणि तुम्ही विरोधकांकडनं सांगणार की त्यांच्या नाकावर टिचून, त्यांच्या कोणाच्या नाकावर टिचून नाही, हे आपलं कर्तव्य आहे आणि मी माझं कर्तव्य केलेलं आहे हे बोललं असते तर खूप बरं वाटलं असतं. विधिमंडळाच्या सदस्यांनी अशा पद्धतीने बोलणं हे एक चुकीचं आहे. परंतु आपण एक बोलताना आपण सांगितलं की आपण ही भाजप ही वॉशिंग मशीन आहे, आपण सत्तेतले आमदार आहात आणि ह्या वॉशिंग मशीनमध्ये आपले जे नेते आहात एकनाथराव शिंदे साहेबपासून तर सगळेजण या आपल्याला सुद्धा, आपण सुद्धा त्यांना जॉईन झाले होतात. आणि म्हणून ही जी वॉशिंग मशीन आपण सांगितलं आहे, आपण खरं बोललात याबद्दल आम्ही सर्व आपलं विरोधक म्हणून का असेना, आपण मनाने आम्ही तुमचं अभिनंदन करतो की आपल्या तोंडून आपण सत्य बोललं आहात. आणि आपण म्हटलं की मी जे बोलतोच ते करतो. आपण सातगाव डोंगरीला 15 तारखेला जो ढगफुटी झालेली आहे त्या ठिकाणी 1 लाख रुपये प्रति कुटुंब मिळणार आहे आणि तेही आपण गिरीश भाऊ महाजन यांच्याच सांगण्यावरून आपण डिक्लेअर केलं आहे. आपण दोघांनी हा शब्द पाळला तरी भरपूर झालं. आणि सातगाव डोंगरीला तो नियम आहे, तो शिंदाळा नियम असेल, तोच ह्या तालुक्यातल्या ज्या ज्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, मग पाचोरा शहरातल्या लोकांना देखील असेल, जे पीडित लोक आहेत यांना देखील 1 लाख रुपये प्रति कुटुंब आपण द्यावं अशी मी अपेक्षा करतोय. तमाम पाचोऱ्यावासियांच्या वतीने, तमाम पाचोरा तालुक्याच्या वतीने मी अपेक्षा करतो. आणि ह्या दिवाळी जशी का असेल ना तशी आपण सर्वांनी आनंदाने साजरी करावं असे मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.